मुळामध्ये माझं कालचं सगळं जर भाषण काळजीपूर्वक ऐकलं तर मी कुठेही पवार साहेबांच्यावर टीका केली नाही किंवा काही चुकीचं बोललो नाही. माझं म्हणणं असं होतं की एवढा मोठा आमचा उत्तुंग नेता असताना महाराष्ट्रातल्या जनतेने ज्या खंबीरपणानं त्यांच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे होतं ते घडलं नाही आणि त्याच्याबद्दलची खंत माझ्या मनामध्ये होती. ती खंत मी त्या ठिकाणी बोलून दाखवली. आणि असं नाही की हे मी कालच बोललो, मी पक्षाच्या सुद्धा अनेक वेळा बैठकीमध्ये किंवा मेळाव्यामध्ये जाहीरपणाने हे बोललेलो आहे. आणि पवार साहेबांच्याबद्दल माझ्या तोंडून कधीही कुठलाही चुकीचा शब्द किंवा कुठलीही अशा प्रकारची टीका जाणं शक्य नाही. तरीसुद्धा हा जो गैरसमज झालेला आहे त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मला असं वाटतं की media ने हा विषय ज्या पद्धतीनं दाखवला त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्यातला नक्की अर्थ काय आहे तो समजून न घेता त्याला पवार साहेबांच्यावर टीका असं दाखवलं. मी मुळातच आधी सांगितलं, परत सांगतो की मी ती खंत व्यक्त करत होतो की साहेबांच्या पाठीमागे जो संपूर्ण पाठिंबा राज्यातून इतक्या वर्षात, कारण त्यांनी 40-50 वर्ष या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी एवढं काम केलेलं आहे, अशा नेत्याला हा पाठिंबा मिळायला पाहिजे. आणि मी सांगताना हेही सांगितलं, आज देशामध्ये जे प्रादेशिक पक्ष आहेत त्या प्रादेशिक पक्षांना त्या त्या राज्यामध्ये एक तर्फी बहुमत त्या ठिकाणी मिळतं, ते महाराष्ट्रात का मिळत नाही याच्या संदर्भामध्ये माझी ती खंत होती. कार्यकर्त्यांच्या समोर याच्यासाठी की म्हणजे आता भाषणाच्या ओघाओघामध्ये एक राजकीय परिस्थितीचं मी विश्लेषण करत होतो आणि त्या विश्लेषणामधूनच मी हे सांगितलं की बाकीच्या राज्यात जर हे घडू शकतं तर आपल्या राज्यात का घडू शकत नाही, हे मी एक कार्यकर्त्यांच्यासाठी म्हणा, जनतेसाठी म्हणा, एक माझी भूमिका त्याच्यामध्ये मांडत होतो.